नमस्कार. आता आकाशच्या घरी गणपती आलेला असतो, त्यामुळे सगळेच खुश असतात. आकाश आणि भूमी, अथर्व आणि मानसी तिघंही आता बसून खूप गप्पा मारत असतात. गप्पा मारता मारता अथर्व एक गंमत करतो आणि आता मानसी त्याच्या पाठीमागे पळत सुटते. आता मानसी त्याच्या मागे पळत असते आणि आकाश आणि भूमी ते बघत असतात. थोड्या वेळाने अचानक लाईट जाते. लाईट गेल्यामुळे आता भूमी ही आकाशला विचारते, आकाश असं अचानक लाईट का गेली बरं? त्यावेळी आकाश विचार करू लागतो. आकाश म्हणतो, भूमी काही कल्पना नाही, बघावं लागेल. आणि आकाश आता लाईट का गेली म्हणून बघण्यासाठी बाहेर पडतो. तर इकडे लाईट घालवणारा दुसरा तिसरा कोण नसून तो स्वतः अभिजित असतो. अभिजित हा आता बंगल्यामध्ये शिरलेला असतो आणि तो अचानक आता लाईट घालवतो आणि तो आता आतमध्ये घुसणार. तेवढ्यात अभिजितच्या मागोमाग बंगल्याचा वॉचमन आलेला असतो. वॉचमन बघतो बघतो तर काय, कोणतरी आतमध्ये शिरलेलं आहे आणि त्यानेच बंगल्याची लाईट बंद केलेली आहे. आता हा नेमका माणूस कोण आहे हे बघण्यासाठी वॉचमन आपल्या हातातील टॉर्च चालू करतो आणि त्या माणसाच्या तोंडावर मारतो. आता त्या माणसाच्या तोंडावर मारताच बघतो तर काय, समोर अभिजित उभा असतो. ते बघून वॉचमन खूप घाबरतो. वॉचमन म्हणतो, भूत भूत. आता घाबरलेला वॉचमन तिथनं पळू लागतो. पळता पळता वॉचमन धडपडतो आणि खाली पडतो. वॉचमनला आता काय झालं ते कळत नसतं. अभिजित तिथनं पसार झालेला असतो. तेवढ्यात आकाश बाहेर येतो. आकाश म्हणतो, काय झालं काय झालं? आणि आकाश त्या वॉचमनला उचलतो आणि त्याला एका जागेवर बसवतो आणि जाऊन लाईट चालू करतो. आता इकडे वॉचमन घाबरलेलाच असतो. सकाळ झालेली असते. वॉचमन हा त्याच्या घरी गेलेला असतो. आता हे सगळं भूमीला कळालेलं असतं. भूमी विचार करू लागते, असं काय झालं अचानक, वॉचमन का घाबरला? वॉचमनला हे सगळं विचारलं पाहिजे. म्हणून भूमी आता दुसऱ्या दिवशी वॉचमनकडे यायला निघते आणि रस्त्यातच वॉचमनला फोन करते आणि म्हणते, दादा नेमकं काय झालं, रात्री तुम्ही एवढे का घाबरलात? त्यावेळी वॉचमन सांगू लागतो, काय सांगू ताई, त्या बंगल्यामध्ये कोणतरी शिरलं होतं. अहो कोणतरी म्हणजे काय, ते दुसरं तिसरं कोण नसून ते स्वतः अभिजित सर होते. ते ऐकल्यावर आता भूमीसुद्धा टेन्शनला आलेली असते. भूमी म्हणते, मी तुमच्याच घरी येते, मला सांगा नेमकं काय घडलं ते. आणि आता भूमी वॉचमनच्या घराजवळ आलेली असते. घराला बाहेरून कडी असते आणि भूमी तो दरवाजाची कडी खोलते आणि आतमध्ये शिरते. थोड्या वेळाने आतमध्ये अभिजित शिरतो. अभिजित लगेच भूमीला पाठीमागून सुरी लावतो आणि म्हणतो, जर पुढे काही बोललीस ना तर हा गळा चिरेन. त्यामुळे भूमी घाबरते. आता घाबरलेल्या भूमीला अभिजित किडनॅप करतो. आता हे सगळं वॉचमन बघतो आणि तात्काळ लगेच आकाशला फोन करून सांगतो. आकाश लगेच वॉचमनला म्हणतो, जिथे तो भूमीला किडनॅप करतोय त्या दिशेने जा आणि मला तिथलं सगळं सांग. आणि आकाशसुद्धा आता भूमीला जिथे किडनॅप केले त्या दिशेने जायला निघतो. वॉचमनने सांगितलेल्या पत्त्यावर आकाश जातो आणि बघतो तर काय, अभिजितने भूमीला एका खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं.
ते बघून आकाशला राहावेनासं होतं आणि आकाश जाऊन आता अभिजितला तूड तूड तुडवतो आणि अभिजितला म्हणतो, सांग तू होतास कुठे आणि तू असं का केलंस? तू माझ्या भूमीच्या मागे का लागला आहेस? अरे माझ्या भूमीने तुझं काय बिघडवलेलं आहे? आता आकाश इतकं मारत असतो, त्यामुळे अभिजित म्हणतो, थांब थांब, मारू नको, मी काय ते खरं सांगतो. आता घाबरलेला अभिजित आकाशला सगळं खरं सांगू लागतो. आता ते ऐकून भूमीला सुद्धा धक्का बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.